काढली आकृती? हा, लक्ष द्या, बोर्डकडे लक्ष द्या एकदा. 1 2 3 4 5 6 7 8 झाल्या 8, झाल्या 8. हे बघा, हा एक दिसला 9, हा एक दिसला 10, हा एक 11 आणि हा एक 12 झाले, बरोबर आहे. आता मला एक सांगा, हा अर्धा 13, हा अर्धा 14, याच्यातला हा अर्धा 15 आणि इकडला अर्धा मोठा एक किती झाले? 17. हे झाले पूर्ण 17. आता लक्ष द्या, हे बघा, इथून इथून दिसला का रे एक? हा इकडे दिसला का एक? 2 झाले. हा, हा इकडे 3 दिसला आणि हा एक 4 प्लस 4 करा याच्यामध्ये किती होते आन्सर? 21 लिहून द्या. पर्याय क्रमांक किती आहे? 1. ठीक आहे, पहिले सिंगल, मग डबल, मग 3 3 असणारे घेतले आणि वेगळे काय ते पण घेतले आपण गुंतलेले.